इचलकरंजी ता अकरा. शहरात गेल्या काही दिवसांपासून पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. आठवड्यातून एकदा पाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. त्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीने महापालिकेवर मोर्चा काढून पाणी पुरवठा विभागात आंदोलन केले. यावेळी कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर व शाखा अभियंता बाजी कांबळे यांना घेराव घालून या प्रश्नी जाब विचारला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करीत महापालिका दणाणून सोडली. येत्या तीन दिवसानंतर दोन दिवड आड पाणी पुरवण्यात करण्यात येईल अशी हमी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. याची अंमलबजावणी न झाल्यास पुन्हा येत्या गुरुवारी ता अठरा हजारोंच्या संख्येने येऊन पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना कोंडून घालण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. शिरोलीकर यांनी पाणी विस्कळीत का झाले याचे स्पष्टीकरण दिले. दोन उंदीरांमुळे मजरेवाडी उपसा केंद्राला वीज पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरमध्ये झालेला बिघाड, सोमवारी दिवसभर दोन्ही उपसा केंद्रांचा खंडित झालेला वीज पुरवठा व तांत्रिक अडचणी याची माहिती त्यांनी यावेळी दिली. सध्या कृष्णा आणि पंचगंगा योजनेतून पूर्ण क्षमतेने पाणी उपसा सुरू करण्यात आला आहे. नवरात्रोत्सवापर्यंत सर्व भागातील पाणी पुरवठा सुरळीत होईल असे यावेळी शिरोलीकर व कांबळे यांनी सांगितले. आंदोलनात शशांक बावचकर, सागर चाळके, मलकारी लावटे, सयाजी चव्हाण, बाबासो कोतवाल, सदा मलाबादे, बिस्मिल्ला गैबान, युवराज शिंगाडे, संभाजी सूर्यवंशी आदी सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.